मंदिरात गावचा. मंदिर आहे बाळूमामाचं. जास्त बांधाय. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आज आम्ही चितळकर वस्ती ना, चितळकर वस्ती संत बाळूमामा येथे आमचे मित्र तसेच आमचे गुरु सागर भाऊ डोके यांनी कॉल केला, तर आम्ही आलो. तर बिळा साप आहे, कोणता साप आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आमचे मित्र, तुमचं नाव काय?
गणेश तोंडे.
गणेश तोंडे यांचंही खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप अशा सुंदर सापाला जीवनदान भेटणार आहे. तुम्ही पण असे साप दिसले तर मारू नका, वाचवण्याचा प्रयत्न करा. सरला काय? गेलो होते आतमध्ये.
नका घालू.
खांडायला काय आहे का?
आणू ना खांडायला काहीतरी. आहे का रे कुदळ आहे का काही? चितळा वगैरे काय?
खांडायला या ना आणि तोडायला या ना, म्हणजे म्हणजे मुळ्या तोडावलं.
किती टाइम झाला तुम्ही पाहून?
तरी बरा टाइम अर्धा तास होत आला.
हा का?
हम्म.
ते सागर सरांनी आम्हाला जरा लेट फोन केला. आम्ही म्हणजे आत्ता इतक्यातच मोदळवाडीवरून आलतो.
हा.
तिथं पोलोट्रीमध्ये एक निघलं होतं, ते पकडून सोडलं.
हा का?
फणा बिना काढला होता का?
हा हा.
तिकडं वरती नाही ना बघ तिकडे.
वरती नसेल बरं का?
नाही, त्या बाजूने पाहू.
नाही दिसत नाही वर.
सचिन खो काय आण रे माझ्या तोड्यात ते यायच नाही काय.
वर आणू का?
काम
तुमचंच हे नाही.
हा हा.
तोड्याचं नाही काय मला त्याला काय कोणतं असं ते. ते गाडीला आडं गेलं इथं होतं ते मोकार फुसफुस करायचं दिसा नाही ते आधी कुठं कुठं गेले काय.
फक्त आवाज येत असेल ना?
हा पळालं ते फुसफुस करायला लागले. मी म्हणलं नको बा ते. पण त्याला डायरेक्ट असं ते नाही का मागून असं ते आकडे जातो आणि सापी डायरेक्ट कोणत्या ते असतं ते.
आकडा. ते कोबरा.
पाणी बिणी असं कोतायला जायचं काय.
पाहू ना जरा. थोडं खांडून पाहू.
सागर भाऊला फोन केला, सागर भाऊ म्हणे मी श्रीगोंद्याला आहे म्हणे. मग अवघडच आहे.
हा इथंच
वरची वर आहे का?
आहे. बॅटरी दुसरी नाही का?
ती बॅटरी कुठे आहे तुमच्याकडे? थांबा एक मिनिट थांबा, ती बॅटरी घेऊन येऊ मग तेवढं जाऊन. एक मिनिट थांबा थांबा, जाऊ दे, कुठे जायचं ते. वेळ नसेल आतमध्ये लय मोठं.
काय माहित नाही, ते जायचं आतमध्ये.
सचिन आला. मी पण पकडत होतो, शिकलो होतो, सागर मग शिकवलं होतं.
हा का?
पण एकदा काय विषय झाला, लय मोठा नाग होता, जो असं दोन हात एवढा फणा असेल त्याचा.
हा.
आणि 10 मान म्हणून तो नाग धरा गेलो मी आणि तो डायरेक्ट फिरला का माझ्यावर.
पण मग तुम्हाला असं ओळखू नव्हतं येत का?
मला ओळखू नव्हती येत. नको देऊ, थांब ती बॅटरी नको.
बॅटरी हा.
बॅटरी नेटला दुखापत झाली का पुढं?
नाही वाटत, दिसत नाही बरं का.
हा.
गाडी गेलती का
हाड हाड हाड.
अंगाव? गाडी गेलती, गाडी गेलती अंगाव.
हा हा, असं वाटतंय मला. नाही तसं काय.
तसं वाटत नाही का?
हाड
कुठं नाही ना काय.
हट. नाही वाटतंय ना.
नाही.
हाड हट हाड.
तर धन्यवाद मित्रांनो, आमचे मित्र सागर भाऊ यांच्यामुळं आज खूप मोठ्या नागजातीच्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे. असे साप दिसले तर तुम्ही पण मारू नका, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचा जीव वाचेल. तर दिसले तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील. तर आमचे मित्र गणेश तोंडे तसे तुमचे काय सचिन तोंडे यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा मोठ्या नागजातीच्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे.
गणेश सचिन तोंडे. म्हणजे नको लाईट लावू साईडला.
तर वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, कारण झाडे जगली तर आपल्याला ऑक्सिजन भेटेल आणि वन्यजीव वाचले तर झाडे वाचतील. तर त्याला आता पॅक करत आहोत. तर सगळ्यांशी खूप खूप धन्यवाद. त्याला बरणी.
कुत्रे मांजर ह्या कामाला
हाड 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 हाड. तिथे खाली एक दामन आहे ना.
हा.
आमच्या ते हिरी पैसे ते कायम राहते ते.
नाही नाही, दिसल्यावर कॉल करा ना. आणि धामण काय बिनविषारी राहतातच.
लय मोठं आहे पण ते पण.
ह्यांना वेगळा नाही का? त्याला मग वेगळा दिसत.
नाही, असंच राहत. काय यांना गोल राहते.
नाही, खाली मानाले पट्टा आहे त्याच्या.
नागच आहे नाही हो?
हा, प्युअर प्युअर नाग आहे, प्युअर विषारी राहत. याला कोबरा म्हणते इंग्रजीत.
याला ना.
एक किंग कोबरा राहतो ना, तो लय खतरनाक राहतो.
हा.
बस ना याच्यात.
हा, ओलं पाडले ना त्याला.
नाही, पाडू ना झाकण बसवलं.
बसत का नाही हं?
ती बरणी मिठाची नाही ना?
नाही. चाय.
वरून नका पाड.
नाही, थोडं पाळीतो, नाही तर मराय बसलंय.
झाकणच फुटलं.
हाड.
ते बरं झालं ना, पाहिलं इथं घर जवळ आहे.
हम्म.
नावलं बेकार फुस करलं.
ते दिवस असताना आता लय हे केला त्याने, आवाज मोठमोठ्याने केला.
आवाज लय बेकार करतो.
हम्म.
ते.
बाकी काय? एवढ्या याच्यातून घेऊन आवाज आहे नाही.